आहे की आम्हाला वरनं कुणाकडून दबाव आहे काय, त्याच्यावरही आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही स्पष्ट सांगा आम्हाला. या माणसानं स्पष्ट सांगितलं की छत्रपतीचं स्मारक कोसळलंय, तो त्या गुन्हेगारावर गुन्हा नोंद करून गेल्यास आम्हाला शासनाचा किंवा या व्यक्तीचा दबाव आहे. त्या व्यक्तीचं नाव जाहीर करा, सगळे शिवभक्त एका मिनिटात इथं जातील आणि त्या व्यक्तीचा कसा कार्यक्रम करायचा ते आम्ही शिवभक्त त्या पद्धतीनं त्याच्या घरी जाऊन करू, एवढं तुम्हाला सांगतो. अहो, छत्रपतीचं स्मारक उभा करताना किती काळजी घेतली पाहिजे, किती शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याचं नियोजन केलं पाहिजे. 2 कोटी 40 लाख जर स्मारकाला खर्च आहे आणि 2 कोटी 2 लाख रुपये तुम्ही उद्घाटनाचा खर्च करताय, हे कुठं तर दुर्दैव आहे. बरं, आमच्या राजगादी काल स्वतः इथे येऊन SP साहेबांना विनंती केली की आमच्या उपोषणकर्त्याची दखल घ्या, संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद करा. तर तुम्ही आमच्या राजगादीला सुद्धा मान दिलाय, म्हणजे आमच्या किती भावनाचा तुम्ही उद्रेक व्हायचा वाट बघत आहे. एकच सांगतो, छत्रपतीपेक्षा आम्हाला कुणीही मोठं नाही. त्यामुळं तुम्ही जर दखल घेतली नाही तर आमच्या भावनेचा आता अंत पाहू नका. जे काय घडेल त्याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार राहाल, एवढंच विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, स्वराज्य संकल्पक राजे शहाजी महाराज भोसले, युगप्रवर्तक कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्षात्रवीर कर्मवीर स्वराज्य संरक्षक स्वराज्य विस्तारक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी बहुजनांच्या घरामध्ये या देशामध्ये सर्वात प्रथम आरक्षण दिलं, ते आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी या देशाला घटना दिली ते क्रांतीसूर्य, ज्यांनी या देशाला घटना दिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी शिक्षणाची गंगा सामान्यांच्या घरामध्ये पोहोच केली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाई सावित्रीबाई फुले, शिक्षिका फातिमा बीबी शेख, ग्रामस्वच्छतेचा संदेश गावागावात पोहोच करणारे संत गाडगे बाबा, आम्हा घरी धन शब्दाची रत्ने, शब्दांची शस्त्र यत्ने करू असं म्हणून वारकरी संप्रदायाचा कळस ठरलेले संत तुकाराम महाराज, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणणारे संत नामदेव महाराज आणि आमची आई, आमची बहीण घराघरात म्हणते, इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. ज्या बळीचे सारे वारस आहेत ते महात्मा बळीराजा. या देशामध्ये बहुजनांच्या घरामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी बहुजनांच्या डोक्यामध्ये विचारांचं बीज रोवलं त्या सर्व महापुरुषांना, महामानवांना या प्रसंगी मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. या राज्यामध्ये लोकशाहीचं राज्य चालू आहे, हा देश संविधानाप्रमाणे चालतो असं आपण म्हणतो आहोत खरं, परंतु इथं रस्त्यावरती बसलेल्या आंदोलकांच्या चेहऱ्याकडे बघून सांगा की या देशामध्ये लोकशाहीचं राज्य चालू आहे का? सामान्यांच्या चेहऱ्याकडे पाहून सांगा की हा देश संविधानाच्या आधारावर चालतो का? आपण फक्त म्हणून चालणार नाही की संविधान धोक्यात आलं आहे, संविधान धोक्यात येणार आहे. माझ्या बांधवांनो, संविधान खरोखर धोक्यातच आलं आहे. कारण आपण म्हणतो की बलात्काराला कोणतीही जात नसते, मान्य. बलात्काराला कोणताही धर्म नसतो, तेही मान्य. बलात्काराला वंश नसतो, तेही मान्य. परंतु बलात्काराच्या पाठीमागे कोणत्या ना कोणत्या राजकीय शक्तीचा वरदहस्त असतो. वरदहस्त असल्याशिवाय बलात्कारी लपून राहू शकत नाही, हे आपण ऐकलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत या देशातल्या चिमुरड्यावरती अत्याचार करणाऱ्या, बलात्कार करणाऱ्या नराधमांना पाठीशी घालणारे उघडे पडत नाहीत आणि त्यांना अटक केली जात नाही, त्यांच्यावर कोणी दाखल होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन संपूर्ण देशभरामध्ये चालू राहणार आहे. धाराशिवकरांच्या वतीनं, स्वराज्याभिषेकाच्या समितीच्या वतीनं शिवरायावरती प्रेम करणारा नवे नवे या देशातल्या घराघरातल्या मायमाऊलीवरती स्वतःच्या तळहातावर जपणाऱ्या सर्व बहुजनांच्या घरातल्या सर्व पुरुषांना आज वाटायला लागलंय की माझ्या घरातली मुलगी सुरक्षित नाही. एखाद्या वृद्धाला वाटतं की माझी नात घरातून बाहेर शाळेकडे चालले पण घरी सुरक्षित येईल का नाही याची खात्री देता येत नाही. या देशामध्ये चाललंय काय? या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे का? या देशामध्ये खाकी अंगावर परिधान केलेले पोलीस बांधव हे संरक्षण करत आहेत, परंतु अशा घटना घडल्यानंतर आरोपींना गजाआड घालण्याचं काम सुद्धा तितक्याच तत्परतेने झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आम्ही सांगतो, रस्त्यावरती पाठीमाग गलका करू नये आणि वाहनवाल्यांना विनंती आहे की थोडं थांबला तर काय फार संकट कोसळणार नाही.
पाठीमागं थोडा गोंधळ कमी करा, माझ्या आंदोलकांना विनंती आहे आणि पोलीस बांधवांना विनंती आहे, वाहनवाल्यांना थोडंसं थांबवा. या देशामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष पार्टी प्रणित सरकार आहे. यांनी महाराष्ट्रातील जनतेला मत मागताना विनंती केली होती की छत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ XYZ साथ. हे छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन चालणारं सरकार आहे का, असा प्रश्न रोखठोकपणे विचारण्याची वेळ आज सामान्य जनतेला आलेली आहे. मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा केला गेला. तो पुतळा उभा करण्याचं कारण असं होतं की लोकसभेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या होत्या. या राज्यातल्या शिवभक्तांच्या ज्या मागण्या होत्या की अरबी समुद्रात शिवस्मारक करा, ती मागणी आपण पूर्ण करू शकलेलो नाही, हे सरकारला माहित होतं. या देशातल्या शिवभक्तांची अशी मागणी होती की या राज्यामध्ये जिथा जिथा म्हणून शिवरायांची स्मारकं तुम्हाला उभी करणं शक्य आहे, ती उभी करा. ती सरकारने उभी केलेली नव्हती, हे सरकारला माहित होतं. आणि म्हणून या देशातल्या शिवभक्तांना गोंजारण्यासाठी, या देशातल्या शिवभक्तांच्या भावना शांत करण्यासाठी, यांच्या मनातला उद्रेक स्थिर करण्यासाठी अगदी कमी कालावधीमध्ये या पुतळ्याचं कंत्राट मंजूर केलं गेलं आणि हा पुतळा उभारला गेला. बांधवांनो, या देशामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी पुतळा उभारला. त्या पुतळ्याला देशाच्या काही लोकांनी विरोध केला, परंतु तो उभारलेला पुतळा आजही दिमाखात सुरक्षित उभा आहे. आमच्या धाराशिव शहरातला पुतळा हा अनेकांचं आकर्षण आहे. तो पुतळा आजही दिमाखात उभा आहे. परंतु ज्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे बोलघेवडे प्रधानमंत्री, या देशाच्या 56 इंची छातीचे प्रधानमंत्री यांच्या हस्ते करण्याचं ठरलं होतं, त्या पुतळ्याची सुरक्षितता, त्या पुतळ्याचं नियोजन, त्या पुतळ्याची बांधणी, त्यासाठी वापरलेलं मटेरियल, ते ज्याला तो पुतळा बांधण्याचं कंत्राट दिलं गेलं त्याची विश्वासार्हता, या साऱ्या गोष्टी न तपासता या साऱ्या गोष्टी बासनामध्ये गुंडाळून या पुतळ्याचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं. आणि माझ्या बांधवांनो, अवघ्या काही दिवसामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. ही बाब काही सामान्य झाली नाही. सामान्य घराघरामध्ये ज्यांचा ज्यांचा छत्रपती शिवरायावरती प्रेम आहे, जे या मातीमध्ये राहतात, जे देशात राहतात, ते संपूर्ण देशामध्ये शिवरायांचा भूषणाचा इतिहास सांगतात, शिवरायांच्या इतिहासाची गप्पा मारतात. परंतु शिवरायांचा पुतळा उभा करताना त्याची सुरक्षितता, त्याची प्युरिटी, त्याचं कंत्राट, या साऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून फक्त निवडणुकीच्या तोंडावर सामान्य जनतेला, शिवरायांच्या भक्तांना, शिवप्रेमींना, शिवरायांच्या अनुयायांना, शिवविचारांच्या वारसदारांना खुश करण्यासाठी मालवण इथं हा पुतळा उभारला गेला.
पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी कोण होता? या देशाचे महामहिम प्रधानमंत्री, की ज्यांनी या देशातल्या सामान्य जनतेला दिशाभूल करून त्यांच्या तोंडाला पानं पुसली आणि त्यांनी.